Hello friends, welcome back to my channel. So खरं तर माझा हा फर्स्ट यूट्यूब व्हिडिओ आहे. म्हणजे आधीसुद्धा मी व्हिडिओ टाकले आहेत यूट्यूबवर, पण मी ते शॉर्ट्समध्ये टाकले आहेत. व्हिडिओ असा मी हा फर्स्ट टाईम टाकणार आहे. आज मला मम्मी तिच्या गावच्या पद्धतीमध्ये मच्छीचा रस्सा कसा करतात ते दाखवणार आहे. मच्छीचा रस्सा आणि ते पण मातीच्या भांड्यामध्ये. मातीच्या भांड्यामध्ये याआधी तरी मी कधी असं जेवण तर कधी केलं ना, मम्मी मला आज फर्स्ट टाईम दाखवते. मम्मीने मच्छी घेतली, मच्छीमध्ये सर्व मसाले ॲड केले आणि वाटणसुद्धा त्यात टाकलं. आणि मेन म्हणजे मम्मीला लागतं ते म्हणजे कोकम. कोकमशिवाय ती मच्छी बनवतच नाही. मम्मीने रस्सा बनवला होता व मला फिश फ्राय करायला सांगितले होते. मच्छी फ्राय नॉर्मली मसाल्यावर जरी केली तरी ती खूप छान होतात आणि रवा लावून केली तरी ती खूप छान होतात. माझ्या मम्मीला मच्छी बनवायला सांगितली तर तिला तिच्या गावच्या पद्धतीतच आवडते बनवायला. म्हणजे माझ्या मम्मीचं गाव आहे रत्नागिरी, रत्नागिरीमध्ये राजापूर. ती बनवायला लागली तर तिला तिच्या गावच्या पद्धतीतच आवडते. मच्छी बनवायच्या आधीच मी भात बनवून ठेवून दिला होता. रस्सासुद्धा रेडी झाला होता, फिश फ्रायसुद्धा रेडी झाली होती. तिथं फक्त जेवायचं होतं. सो फ्रेंड्स, हा माझा न्यू चॅनल आहे, माझी फर्स्ट व्हिडिओ आहे. So keep supporting friends. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.